नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात Prshuram Sondge YouTube channel, आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. तर काल नगरपंचायत, नगर परिषद यांचे महाराष्ट्रात निकाल जाहीर झाले. जे जिंकले त्यांचे अजूनही जल्लोष सुरू आहेत, जे हरले त्यांच्याकडे खचले पण आलेले आहे, ते नाउमेद झालेले आहे, त्यांच्याकडे शोककळा आहे. पण ज्यांचे जल्लोष सुरू आहेत त्या जल्लोषामध्ये एक प्रकारचा उन्माद आहे. निवडणूक असेल किंवा खेळ असेल, ह्याच्यामध्ये जिंकणं आणि हरणं हे अपरिहार्यच असतं. कोणीतरी जिंकत असतं आणि कुणाला तरी हरावंच लागत असतं, म्हणजे पराभव कुणालाच हवा नसतो. तरी पण अनेकदा कुणाच्या ना कुणाच्या पदरामध्ये पराभव पडत असतो आणि तो पराभव स्वीकारावा पण लागतो. पण जो काही विजय झालेला आहे, जो काही पराभव झालेला आहे, त्याचा आपण अनेक मीडियामध्ये, न्यूज चॅनलला, डिजिटल मीडियावर किंवा प्रिंट मीडियावर सुद्धा आपण पाहतो की महायुती आका महायुती जी काय आहे ती प्रचंड संख्येने जिंकलेली आहे, अशा प्रकारच्या बातम्या आलेल्या आहेत. आणि महविकास आघाडी सपाटून मार खाल्लेला आहे, अशा प्रकारची बातम्या आहेत. खरंच महायुती जिंकली का आणि खरंच महायुतीनं सपाटून मार खाल्लाय का? तर खरंच महायुती जिंकलेली नाही आणि खरंच महविकास आघाडी हरलेली पण नाही. याचं विश्लेषण थोडं थोडं तटस्थ जर केलं तर आपल्या लक्षात येईल की महा नगरपंचायत आणि नगर परिषदा ह्या निवडणुका जेव्हा हे पक्ष लढत होते तेव्हा या पक्षांच्या कुणाच्या युत्या किंवा महाआघाड्या नव्हत्या आणि प्रत्येकाने आपापली चूल वेगळी मांडलेली होती, ती जरी सत्तेमध्ये एकत्र असले तरी. म्हणजे महायुतीतील घटक पक्ष जे आहेत ते सत्तेमध्ये एकत्र आहेत तरी सुद्धा त्यांनी स्थानिक पातळीवर ह्या निवडणुका एकत्रपणे संयुक्तपणे लढल्या नाहीत. आणि प्रत्येकाने आपापली तिथं ताकद अजमावायचं ठरवलं किंवा त्या त्या स्थानिक कार्यकर्त्यांची निवडणूक असते, त्या त्या स्थानिक कर्त्यांच्या जनरेट्यापुढे, कार्यकर्त्याच्या रेट्यापुढे त्यांना युती करणं किंवा संयुक्तपणे निवडणुका लढणं, आघाड्या करणं शक्य झालेलं नाही. म्हणजे पक्षाचे काही नेते आहेत, पक्षप्रमुखसुद्धा स्थानिक कार्यकर्त्याच्या पुढे हतबल झालेले आपण पाहिलेले आहेत. आणि अनेकदा त्यांना राजकारणी अशाच पद्धतीने करायचं आहे असं दिसलं की कुणीतरी युत्या टिकावेत, संयुक्त निवडणुका लढाव्यात असा प्रयत्नही कुणी फारसा करताना दिसला नाही.
म्हणजे प्रत्येकाने आपापले उमेदवार उभे केले. हे अनेक जे घटक पक्ष आहेत, महायुतीतले असतील किंवा महाविकास आघाडीतील असतील, हे जे काही घटक पक्ष आहेत हे मित्रपक्ष न राहता स्थानिक निवडणुकामध्ये नगरपंचायत आणि नगर परिषदेच्या निवडणुकामध्ये हे शत्रू पक्ष झालेले होते. हमरीदुमरी झाल्या, हाणामाऱ्या झाल्या, एकामेकावर कुरघोड्या झाल्या, डाव झाले. म्हणजे जेवढं खालच्या दर्जाचं राजकारण करता येईल, जेवढे आपले वाईट खूप प्रभाव पाडता येतील, चांगले प्रभाव असतील किंवा वाईट प्रभाव असतील, जे काही त्यांना करता येईल त्या पद्धतीनं त्यांनी आपापली ताकद तिथे वापरली आणि ह्या निवडणुकीमध्ये आपली ताकद दाखवून देण्याचा प्रत्येकानं प्रयत्न केला. म्हणजे इथं प्रत्येक पक्षानं स्वतःच्या अस्तित्वाची लढाई तयार केलेली होती आणि त्याच पद्धतीने हे लोक ह्या निवडणुकीमध्ये उतरलेले होते. महायुतीतील घटक पक्ष असतील किंवा महाविकास आघाडीतील घटक पक्ष असतील तर त्यांचे स्वतंत्र यश आहे, अपयश त्यांचं स्वतंत्रच आहे. संयुक्तरित्या त्यांनी निवडणुका लढवलेल्या नाही. काही अपवाद वगळता ते कुठंच एकत्र किंवा मैत्रीपूर्ण लढती नव्हत्या. आमने सामने आल्यानंतर शत्रूपेक्षाही ते महाशत्रुत्व त्यांच्यामध्ये दिसून आलं. आपण त्याला नाटकही म्हणणार नाही, कारण ते एक रिअल फॅक्टवर त्यांचे जे काही संघर्ष होते ते आपण पाहिलेले आहेत. कारण प्रत्येकाला आपापल्या अस्तित्वात टिकवण्याचा जी काही धडपड होती ते आपल्याला दिसत होती. पण आत्ता जे काही बातम्या येत आहेत की महायुती प्रचंड मताने जिंकलेली आहे किंवा त्याला प्रचंड प्रमाणात यश प्राप्त झालेलं आहे किंवा महाविकास आघाडीने सपाटून मार खाल्लेला आहे, असं जे बोललं जात आहे, म्हणजे प्र प्रिंट मीडिया असेल किंवा सोशल मीडियावर असेल किंवा डिजिटल मीडियावर असेल, अशा प्रकारच्या बातम्या येत आहेत. तर ह्या बातम्यामध्ये तितकंसं तथ्य नाही आहे, कारण संयुक्तरित्या ह्या निवडणुका लढवल्याच गेलेल्या नाही. त्याच्यामुळे कुठल्याही महायुतीला कुठल्या किंवा महाविकास आघाडीला म्हणून लोकांना असं मतदान केलेलं नाही किंवा तशी तुलनाही केलेली नाही. आता राहिला प्रश्न भारतीय जनता पार्टी, शिवसेना, शिंदे, एकनाथ शिंदे आणि राष्ट्रवादी अजित पवार हे महायुतीतील घटक पक्ष यांना जे काही यश या निवडणुकीमध्ये मिळालं ते विलक्षण यश आहे. म्हणजे लोकांचा विश्वास बसत नाही आणि लोक तसं बोलतायत पण इतकं मोठ्या प्रमाणात त्यांना यश भेटलंय आणि एक हाती त्यांनी निवडणूक जिंकलेली आहे, याचा आम्हाला म्हणजे आश्चर्य वाटतंय. म्हणजे अनेकांना ते आश्चर्य वाटतंय. आणि महविकास आघाडी जी काही पराभव झालेली आहे, त्यांनी जी सपाटून मार याच्यामध्ये खाल्ला आहे, त्यांना जे प्रचंड अपयश त्यांच्या पदरी पडलंय त्याच्यावर ते थोडेसे खचलेले दिसत आहेत, थोडे नाउमेद झाल्यासारखे दिसत आहेत. पण त्यांनी आत्मचिंतन करणं, त्यानंतर निवडणुका जिंकण्याचं जे काही तंत्र आहे ते तंत्र शोधणं, त्याचे मंत्र शोधणं, आपल्या अपयशाची कारणं शोधणं हे महत्त्वाचं आहे.
पण त्यांनी निवडणूक आयोग, ई व्ही एम मशीन, नंतर इतर यंत्रणा याच्यावरच खापरं फोडायचे ठरवलेलं आहे. खरंच अनेक लोक सोशल मीडियाच्या माध्यमातून बोलतायत की यश आम्हाला आश्चर्यकारक वाटतंय, पण हे इलेक्शन, हे जे काही यश आहे महायुतीतील घटक पक्षांचं, हे आश्चर्यकारक आहे, विलक्षण आहे, विश्वास न बसणार आहे. पण खरंच विकासाच्या मुद्द्याला एखाद्या नेतृत्वाला समोर ठेवून हे यश प्राप्त झालेलं आहे का? खरंच साऱ्या निवडणुकामध्ये लोकशाही मूल्याचा आदर करून निवडणुका लढवल्या गेलेल्या आहेत का? किंवा चांगल्याच मार्गाने सरळ निवडून हे यश हाती पड पदरी पडले का? तर तसंही ते नाही. आणि जसं विरोधक म्हणतायत की व्ही एम मशीन आहे, निवडणूक आयोग आहे, सरकारी यंत्रणेवर जे काही प्रश्नचिन्ह निवडणूक करतायत किंवा खापरं फोडतायत, ते तितकंसं तथ्य त्याच्यामध्ये नाही आहे. तर काय आहे, भारतीय जनता पार्टी असेल, एकनाथ शिंदे शिवसे एकनाथ शिंदे यांची शिवसेना असेल आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवारांची असेल, ही जी काही लोकं आहेत ह्यांना विजयाचं तंत्र कळलेलं आहे आणि ह्या लोकांना मंत्र पण कळलेला दिसतोय. कारण लोकसभेच्या निवडणुकीनंतर लोकसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांना जे काही अपयश आलं आणि त्याच्यानंतर त्यांनी जे काही त्याच्यावर उपाय करायला सुरू केले, म्हणजे उपाय केल्यानंतर त्यांनी जे काही तंत्र अवलंबलेलं आहे, त्याच्यामध्ये त्यांनी काही मंत्र अळवलेले आहेत, त्याच्यानुसार आपल्या लक्षात येत आहे की ह्या महायुतीतील जे काही नेते आहेत, त्यांची जी काही प्रचार यंत्रणा आहे, त्यांना मात्र जिंकायचं कसं याचं तंत्र कळलेलं आहे. आणि हेच घटक महाविकास आघाडीतील घटक पक्षांना त्यांच्या नेत्यांना तितकंसं ते उमगलेलं नाही असं तर आपल्याला सध्या दिसत आहे. तर तुम्ही म्हणाल की जिंकण्याचं काय तंत्र असतं, जिंकण्याचं कुठं मंत्र असतो, जादू टोणा किंवा काळी जादू असं तर काही नाही ना? अर्थातच तसं काही नाही आहे. परंतु लक्षात घ्या, भारतीय जनता पार्टी महाराष्ट्रामध्ये ह्या निवडणुकामध्ये एक नंबरचा पक्ष ठरलेला आहे. एक नंबरचा म्हणजे फारच मोठ्या संख्येनं त्यांनी यश संपादन केलेलं आहे. त्याचं काय कारण आहे? तर त्याचं एक कारण आहे, ह्या महाराष्ट्रामध्ये अशी काही माणसं आहेत, अशी काही घराणे आहेत की ती सातत्यानं कुठल्या निवडणुका ते जिंकतात, म्हणजे गुलाल हा त्यांचाच असतो. आणि अनेक म्हणजे निवडून येण्याची क्षमता राखणारी माणसं भारतीय जनता पार्टीकडे जास्त झालेली आहे. आता पक्षाचे विचार, पक्षाची तत्व, पक्षांचा विकास, चौफेर विकास चाललेला आहे, हे सारे भाषणांचे विषय आहेत. प्रत्यक्ष ग्राउंड लेवलला निवडणुका कशा होतात, त्या कशा लढवल्या जातात आणि कार्यकर्त्याला कशा पद्धतीनं साऱ्या गोष्टी फेस कराव्या लागतात, काय काय कुटाणे करावे लागतात, हे कार्यकर्ते, नेते आणि त्यांची यंत्रणा जाणून. म्हणजे विकास किंवा तुमचं पक्षांची तत्व, विचार, विचारधारा जातीवाद, हिंदुत्व ह्या काही फॅक्टरमध्ये काही जरी असल्या तरी जिंकण्याचे जे काही तंत्र असते ते वेगळे असतात. आणि त्याच्यामुळं भारतीय जनता पार्टीकडे एक चार पाच वर्षापासून अनेक पक्षातले जे काही प्रमुख आणि प्रभावशाली व्यक्ती आहेत की ते निवडून येण्याची क्षमता राखतात, क्षमता त्यांच्याकडे आहे, अशा लोकांचं इनकमिंग ते सातत्यानं करतात. आणि सुरुवात निवडून येणारे लोक कोण आहेत, तर निवडून येणारे लोक अनेक दशकापासून तेच आहेत, तेच लोक आहेत, तीच घराणी आहेत. ते फक्त इकडनं निवडून येत होती, ते आता इकडून इकडं निवडून आलेले आहेत. त्याच्यामुळे आपल्याला इकडले आकडे इकडे गेलेले दिसत आहेत, एवढाच फरक आहे. त्याच्यामध्ये बाकीचं तत्व, विकास, विचारधारा याचं जसं नेते किंवा पक्षही पाळत नाहीत तसे आता मतदारही ते काही पाळत नाहीत. मतदारांच्या अशा गोष्टी विश्वास राहिलेला नाही आणि त्याच्यामुळं त्यांचासुद्धा विश्वास सत्तेवरच आहे. आणि जास्तीत जास्त सत्तेचं विकेंद्रीकरण करणं म्हणजे सत्ता भेटल्यानंतर सत्ता भेटल्यानंतर आपल्याला काय मिळणार आहे असं प्रत्येक कार्यकर्त्यांना वाटतं. आणि मग सत्तेच्या बाजूनं आपण जावा आणि सत्तेचं थोडंसं जे काही तूप आहे ते आपल्या पोळीवर वाढावा अशी प्रत्येक सर्वसामान्य कार्यकर्त्यांची इच्छा असते. तर त्या त्याप्रमाणे ते ते कार्यकर्ते जिकडं सत्ता आहे त्या पक्षाकडे ते गेलेले असतात. आणि अर्थातच आता पक्षांतर, त्यानंतर गद्दारी या गोष्टी आता थोड्याशा गौण झालेल्या आहेत. म्हणजे राजकारणामध्ये कुणीच कुणाचं मित्र नसतं आणि कुणीच कुणाचं शत्रू नसतं असा सुविचार आपण अनेक दिवसापासून सांगतो आणि महाराष्ट्रानं तो स्वीकारलेला पण आहे. त्याला एक राजकारणाचं एक चातुर्य समजलं जातं, एक कौशल्य समजलं जात आहे की राजकारणामध्ये कुणीच कुणाचं शत्रू नसतं, कुणीच कुणाचं मित्र नसतं. तर राजकारण नेमकं कशासाठी लोक करतात हा एक तत्वचिंतनाचा विषय आहे, ते तितकं आपल्या चिंतनापर्यंत जायचं नाही. परंतु हे जे काही मंत्र आहे जिंकण्याचा, म्हणजे त्या त्या परिसरामध्ये जिंकण्याची क्षमता राखणारी लोक आपल्याबरोबर घ्यायचे आणि अर्थातच समोरचं जे काही लोक राहतात त्यांच्यामध्ये प्रभावशील लोक नसतात, त्यांचा प्रभाव असले लोक आपल्याबरोबर आल्यानंतर आपला विजयाचा टक्का वाढणारच आहे. तर भारतीय जनता पार्टीनं जर काही केलं असं जिंकण्यासाठी तर जी जी लोक जिंकून येऊ शकतात ती लोक आपल्याबरोबर घेतलेली आहेत. हे खरं त्यांचं यश म्हणजे यशाचं रहस्य आहे. एक एक अनेक जे काही कारण आहेत त्याच्यापैकी हे एक कारण आहे. आता दुसरं कारण असं आहे, कार्यकर्ते जे आहेत ते कार्यकर्त्यांना सुद्धा असं वाटतं की काही ना काही आपल्या पदरामध्ये पडावं. आणि मग हे कुठे आहे, आता जर नेते जाहीरपणे सांगत असतील की मला माझ्या परिसराचा विकास करायचा आहे, माझा विकासाचा अनुशेष मला भरून घ्यायचा आहे, त्याच्यामुळे मला जिथं सत्ता आहे.
त्या सत्तेबरोबर मला जायचं आहे. म्हणजे आम्ही सध्या विकास तर नरेंद्र मोदी साहेब आणि देवेंद्र फडणवीस करत आहेत, तेव्हा मला विकासाचा अनुच्छेद भरण्या भरून घेण्यासाठी मला यांच्यासोबत जायचं आहे, असं जेव्हा नेते जाहीरपणे सांगतात आणि पक्षांतर करतात, अर्थातच कार्यकर्त्यांसुद्धा तेच वाटतं. त्याच्यामुळे कार्यकर्ते सुद्धा स्थानिक लेवलला त्या त्या अनुषंगानं सत्तेच्या बाजूनच कौल देतात, कारण सत्ता ही सर्वांनाच प्रिय असते आणि त्याच्यामुळं विचारधारेसाठी कुणी कार्यकर्ता सुद्धा आता राहिलेला नाही. म्हणजे राहिला असतील तर ते अपवाद असतील, फार कमी आहे. तर मतदाराचे दोन प्रकार असतात, एक कार्यकर्त्याचा चेहरा असलेला मतदार आणि कार्यकर्त्याचा चेहरा नसलेला मतदार असतो. मग नेते जर विकासाला महत्त्व देऊन जर सत्तेकडे झुकत असतील तर कार्यकर्तेही विकासाला महत्त्व देऊन सत्तेकडे झुकणार आहेत. हे साधं गणित आहे. बॉटम मधल्या म्हणजे तळा तळागाळातल्या प्रत्येक कार्यकर्त्याला वाटतं की माझी सत्ता असावी आणि माझी सत्ता आल्यानंतर, माझ्या पक्षाची सत्ता आल्यानंतर, माझ्या नेत्याची सत्ता आल्यानंतर काही ना काही त्या पोळीवरलं जे काही तूप आहे ते माझ्यासुद्धा पोळीवर येईल, म्हणजे मला सुद्धा माझ्यासुद्धा पोळीवर तूप फोडता येईल, थोडंसं तरी मला भेटल, याच्या आशेनं सारे कार्यकर्ते सत्तेच्या दिशेनं जातात. आणि सत्तेमध्ये जी काही जादू असते राजकारणामध्ये ती सत्ता हीच जादू असते. अनेक जण म्हणतात की ह्या रा ह्या नेत्याकडे जादूची कांडी आहे, त्या नेत्याकडे जादूची कांडी आहे, असे जादूचे कांड्या वगैरे काही नसतात. सत्ता हीच जादूची कांडी असते आणि सत त्याच्यामध्ये फार मोठी म्हणजे विलक्षणता असते, ती इकडं तिकडेही करू शकते आणि हा सुविचार सुद्धा आपल्याला पुन्हा ते प्रत्यक्ष अनुभव देऊ शकते की कुणी कुणाचं शत्रू नसतं, कुणी कुणाचा मित्र नसतं आणि राजकारणामध्ये काही होऊ शकतं. हे जे काही आपण सर्वांनी स्वीकारलं असंच हे सत्तेमध्येच होत असतं. सत्तेच्या पद्धतीनंच सत्तेची जे जे काही बेनिफिट महायुतीतील घटक पक्षांना घेता आले त्यांनी ते घेतले आणि त्याचा परिणाम त्यांच्या यशामध्ये झाला. अर्थात सत्ताधारी पक्षांचं त्या त्या जी काही प प्रक्रियेमध्ये यंत्रणा आहेत, काही अधिकारी आहेत, त्यांच्यावर सत्तेतल्या लोकांचा प्रभाव पडतच असतो. आणि आता इथून तिथून जर सत्ता असेल एक हाती तर कोणीही अधिकारी असेल, कोणी यंत्रणेतला माणूस असेल तरी तो सत्ताधारीतल्या एखाद्या नेत्याच्या एखाद्या कार्यकर्त्याच्या प्रभावाखाली जातोच. म्हणजे सारेच जातात असं नाही, पण बराचसा प्रभाव त्याचा असतो आणि त्याचाही काही फायदा सत्तेतील घटक पक्षांना होत असतो आणि त्या अनुषंगाने ही सारे महायुती जिंकण्याचे, त्यांचे हे संपादन करण्याची काही कारणं आहेत, अजूनही काही कारणं आहेत. जिंकून येण्याचे काही तंत्र आणि काही मंत्र तळागाळातले कार्यकर्ते सुद्धा वापरत असतात आणि अनेक नेत्याकडं, अनेक पक्षातील अनेक मोठमोठ्या कार्यकर्त्याकडे सुद्धा अशा प्रकारचे काही खास माणसं असतात, त्यांचा काही अभ्यासही असतो.
आणि त्या खास माणसाचा खास अभ्यासाचा कुठं साम द्यायचं, कुठं दंड द्यायचा, कुठं दाम द्यायचा, कुठं भेद करायचा, ही पूर्ण नीती जी आहे ही नीती ती वापरलेली असती. आणि हे सारे नीती वापरण्यासाठी, हे सारे तंत्र वापरण्यासाठी निवडणुकीमध्ये झोकून द्यावं लागतं आणि सर्वत्र झोकून देण्यासाठी तुमच्याकडं आत्मविश्वास लागतो. आणि नक्कीच महाविकास आघाडीतील काही लोकांकडं आत्मविश्वास कमी पडलेला आहे आणि साम दाम दंड आणि भेद नीती वापरण्याला साठी जो काही कॉन्फिडन्स आहे महायुतीतील घटक पक्षातील नेत्याकडं आणि कार्यकर्त्याकडं, तो सत्तेनं दिलेला आहे आणि सत्तेतून हा प्रभाव पडत असतो. त्याच्यामुळं हे जे काही तंत्र आणि मंत्र आहेत जिंकण्याचे, त्याच्यामध्ये महायुती सरस ठरली म्हणून तिने ह्या निवडणुकीमध्ये बाजी मारली असं मला वाटतं. नक्की तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की मला कळवा. लाईक करा, शेअर करा आणि जर माझं चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर जरूर जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.